निलंगा तालुक्यातील तेरणा नदीला मोठा पूर आला असून या नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. काही मुख्य रस्ते बंद झाल्याने अनेक गावांचा संपर्क तुटलाय. माकणी प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे सध्या पाण्याचा प्रवाह वाढत चाललाय. गेल्या काही दिवसांपासून तालुक्यातील विविध भागात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. या पावसामुळे खरीप हंगाम पूर्ण वाया गेला असून प्रकल्पातून पाणी मोठ्या प्रमाणात सोडण्यात आल्यामुळे निलंगा ते कासार सिरशी, उमरगा हा राज्यमार्ग रात्रीपासून दिवसभर बंद आहे. यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला. नदी पात्राच्या बाहेर पाणी पडल्यामुळे नदी काठाचे शेकडो हेक्टर खरीप पिकाचे पाण्याखाली गेले आहेत. माकणी येथील निम्न तेरणा धरणाचं पाणी तेरणा नदीत सोडलं असल्याने पाणी पात्राबाहेर पडले. तेरणा नदीवरील मदनसुरी, लिंबाळा नदी हत्तरगा बॅरेजवरून पाणी वाहत असल्याने अनेक गावांचा संपर्क तुटलाय. पाण्यामुळे निलंगा तालुक्यातील नदीकाठच्या जेवरी, सांगवी, मदनसुरी, रामतीर्थ, कोळगाव, धानोरा, लिंबाळा, यलमावाडी, नदी हत्तरगा या गावातील जवळपास 4 ते 5 हजार हेक्टरवरील सोयाबीन, तूर, उडीद हे खरीप पिकाचं नुकसान झालं. नदीच्या दोन्ही बाजूने अर्धा किलोमीटर पर्यंत पाणी पसरलं असून नदीवरील मदनसुरी, नत्ती, हत्तरगा, लिंबाळा या तिन्ही बॅरेजवरून पाणी वाहत असल्याने तालुक्यापासून कासार सिरशी, मदनसुरी, कासार बालकुंदा, सरबडी या गावासह अनेक गावांचा संपर्क रात्रीपासून तुटलाय. तसेच निलंगा ते शिरसी, मदनसुरी ते किल्लारी, मदनसुरी ते निलंगा हे प्रमुख मार्गावरील वाहतूक दिवसभर बंद आहे. अद्याप धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. या भागातील जनजीवन विस्कळीत झालंय. माकणी धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील येणारा येवा लक्षात घेऊन पाणी पातळी नियंत्रित करण्याच्या दृष्टीने 22 तारखेला सकाळी 10 वाजता निम्न तेरणा प्रकल्पाचे एकूण 6 द्वारे हे 10 सेंटीमीटरने उघडण्यात आले असून तेरणा नदी पात्रात विसर्ग वाढ करण्यात आलाय. एकूण 12 वक्रद्वारे 50 सेंटीमीटरने चालू असून एकूण 22,621 क्युसेकने इतका विसर्ग नदीपात्रात चालू आहे. त्यामुळे मदनसुरी मंडळातील शेकडो हेक्टर पीक पाण्याखाली गेले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.